वणी येथे हुल्लडबाज तरुणांची उचापत, अर्धनग्न अवस्थेत नाच, नागरिक आणि महिलांचा संताप. कोजागिरी पौर्णिमेच्या पूर्वसंध्येला रात्री साडेनऊ ते दहा वाजण्याच्या सुमारास वणी शहरातील बाजारपेठ चौकात काही हुल्लडबाज तरुणांनी मोठ्या प्रमाणात गोंधळ घालत अर्धनग्न अवस्थेत अश्लील हावभाव करत डीजेच्या कर्क कर्णकर्कश आवाजावर नाच केला. या प्रकारामुळे परिसरातील नागरिक तसेच महिला, भाविकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. मोठ्या आवाजामुळे स्थानिक रहिवाशांमध्ये बाचाबाची झाली. परिस्थिती गंभीर होताच वणी पोलीस ठाण्याच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक गायत्री जाधव यांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेत पोलिसी प्रसाद देत परिस्थिती नियंत्रणात आणली. या दिवशी देवी दर्शनासाठी मोठ्या संख्येनं महिला उपस्थित होत्या. अशावेळी अश्लील नाच सुरू झाल्याने महिलांमध्ये संतापाची लाट उसळली. देवीच्या दर्शनाला आलो, लोकांचा नंगानाच बघायला नाही, अशा भावना अनेकांनी व्यक्त केल्या. कोजागिरी पौर्णिमेच्या निमित्ताने वणी येथील जगदंबा माता मंदिर परिसरात दरवर्षी हजारो लोकांची गर्दी होते. विविध मंडळे, कावडधारी गट आणि मोठमोठे डीजे घेऊन येणाऱ्या दिंड्यांमुळे धार्मिक वातावरणाऐवजी गोंधळाचं चित्र दिसून आलं. यावेळी बाजार गल्ली परिसरात दोन डीजे समोरासमोर आल्यानंतर हुल्लडबाज तरुणांनी नाच सुरू केल्याने वातावरण आणखीन तापले गेले. देवी मंदिर परिसरात काही ठिकाणी हुल्लडबाजी सुरू झाल्याने विश्वस्त मंडळाने पोलिसांना कळवून शांतता प्रस्थापित केली. वणी शहरात यात्रा आणि उत्सव काळात अशा प्रकारच्या घटना वाढू लागल्याने नागरिकांमध्ये चिंता व्यक्त होते आहे. शहर मर्यादित डीजे वाजवण्यावर बंदी घालावी आणि पायी दिंडीत वापरले जाणारे वाद्य शहरात न आणण्याची मागणी नागरिकांकडून होते आहे. पोलिसांनी डीजे पोलीस ठाण्यात आणले होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सागर मोर, वणी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.